Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City News, वसा जनसेवेचा. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीनं अन्नत्याग आमरण उपोषणासाठी आज 10वा दिवस झाला, परंतु न्याय न मिळाल्यामुळे शोक संदेश पत्रिका वाटून उपोषणकर्त्यांनी शेवटी टक्कल करून प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केलाय. मलकापूर येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या 10 दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव जमातीच्या अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या देण्यासाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण मांडले आहेत. 10 दिवस झाल्यावर ही प्रशासनानं कोणतीही हालचाल केली नसल्यानं काल दिनांक 22 ऑगस्ट रोजी उपोषणकर्त्यांनी शेवटी शोक संदेश पत्रिका वितरित करून आज टक्कल करून प्रशासनाचा निषेध दर्शवला. तहसीलदार साहेबांकडून चुकीच्या पद्धतीनं पत्रव्यवहार करण्यात आले. आमचे उपोषण चुकीच्या पद्धतीनं करत असल्याच्या कारणानं तो बेकायदेशीर आहे असं सांगितलं. तहसीलदारांनी उपोषणसारख्या मार्गाचा अवलंब करून आणि प्रशासनास सहकार्य करण्याबाबत अवगत करण्यात येत आहे. महाराष्ट्र अनुसूचित जमाती प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याची पडताळणीचे विनिमय नियम 2003 आणि तत्सम नियम आणि तरतुदीच्या अनुषंगानं कायदेशीर आदेश पारित करण्यात आलाय. सदर आदेश आपणास मान्य नसल्यास आपण सक्षम न्यायालयाकडे दाद मागू शकता अशी तरतूद आहे. आपण उपोषणासारखा अवलंबलेला मार्ग हा बेकायदेशीर आहे, तरी आपण उपोषणापासून परावृत्त होऊन प्रशासनास सहकार्य करावे, अन्यथा पुढील होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहाल, अशा प्रकारचं पत्र उपोषणकर्त्यांना तहसीलदार कार्यालयामार्फत दिलेलं आहे.
मी ज्ञानेश्वर काशीराम खवले, मुक्काम हिंगणा, होता, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. येत्या 13 तारखेपासून आदिवासी कोळी महादेव जमातीचं सुलभरित्या जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे. तरी इथलं शासन करते आम्हाला हे उपोषण बेकायदेशीर आहे असे वेळोवेळी पत्र देत आहे आणि कलेक्टर ऑफिस, पोलीस स्टेशन यामधून कॉल करून आम्हाला हे उपोषण उठवा असे आदेश देत आहे. तरी आम्हाला सुलभरित्या प्रमाणपत्र न मिळाल्यास आम्ही आज 10व्या दिवशी सरकारचा निषेध करून मुंडन केलं आहे. तरी पण आम्हाला काही दिवसामध्ये सर्टिफिकेट न मिळाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि या सरकारला आमची कोळी कोळी जमात ही काय आहे हे दाखवून देऊ.
आज किती लोकांनी मुंडन केलेलं आहे?
आज आम्ही तीन लोक मुंडन करीत आहे.
काय नाव आहे त्यांची?
मी ज्ञानेश्वर खवले, संदीप तायडे, संदीप सपकाळ, Suraj Tayde.
City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.